शिरपूरचे आमदार काशीराम दादा पावरा एक लाख पंचेचाळीस हजार नऊशे चौवेचाळीस मतांनी महाराष्ट्रात सर्वाधिक मताधिक्याने विजयी झाले असून विरोधक चारही मुंड्यात चित झाले आहेत तर सर्व विरोधकांचे डिपॉझिट जप्त झाले आहे शिरपूर जनक फिला आमदार कार्यालय मतमोजणी ठिकाणी तसेच सर्वत्र शहरासह तालुकाभर मोठा जल्लोष करण्यात आला विधानसभा मतदारसंघासाठी एकूण सहा उमेदवार रिंगणात होते काशीराम वेचान पावरा यांनी एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार त्र्याहत्तर मते मिळून महाराष्ट्रात प्रथम क्रमांकाचे मताधिक्य प्राप्त केले त्यांनी विरोधक डॉक्टर जितेंद्र ठाकूर यांचा एक लाख पंचेचाळीस हजार नऊशे चौवेचाळीस मतांनी पराभव केला शिरपूर विधानसभा मतदारसंघासाठी वीस नोव्हेंबर रोजी मतदान सुरळीत व शांततेत पार पडले असून या निवडणुकीची मतमोजणीची शनिवार तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजेपासून मुकेशबाई पटेल टाऊन हॉल शिरपूर येथे सुरू झाली या मतमोजणीसाठी एकूण चौदा टेबल लावण्यात आले होते एकूण तीनशे छत्तीस मतदान केंद्र होते एका फेरीत चौदा मतदान केंद्रांची मतमोजणी झाली त्यानुसार मतमोजणीच्या एकूण चोवीस फेऱ्या झाल्या या निवडणुकीच्या मतमोजणीसाठी एकूण दोनशे पन्नास पेक्षा अधिक अधिकारी आधिक व कर्मचारी यांची नियुक्ती करण्यात आली होती निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी डॉक्टर शरद मंडले कार्यकारी अभियंता पंडागळे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार महेंद्र माळी पोलीस प्रशासन यांनी अतिशय परिश्रमपूर्वक यशस्वीपणे जबाबदारी पार पाडली शिरपूर विधानसभा निकाल हाती आलेला आहे आणि मला मतदार मद, म मतदारबंधू बघणींनी बहुमताने मला विजय केलेला आहे त्यामुळे मी आपले देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आपले राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय जे पी साहेब आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या प्रदेश अध्यक्ष आदरणीय बावनफुळे साहेब यांना सगळ्यांना मी खूप खूप यांचे आभार मानतो आणि आमचे जिल्ह्याचे नेते आदरणीय माजी शिक्षणमंत्री अमरीशभाई पटेल भूपेशभाई पटेल यांनासुद्धा मी खूप खूप आभार मानतो की त्यांनीसुद्धा फार मेहनत घेतली आणि मी दोन हजार नऊपासून आमदार म्हणून काम करतो आहे तेव्हापासून मी शिरपूर विधानसभेमध्ये कामं करतो आहे आदरणीय आमचे नेते माजी शिक्षणमंत्री अमरीशभाई पटेल यांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करण्याचे प्रयत्न केलं दोन हजार नऊ नऊपासून तर नऊ दोन हजार नऊ दोन हजार चौदा दोन हजार चौदा दोन हजार एकोणावीस असं मी तीन टम आमदार म्हणून काम केलेलं आहे दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीसपर्यंत असं तीन टर्म मी आमदार म्हणून काम केलं शिरपूर तालुक्याच्या विकासामध्ये आम्ही खूप काम केल्यामुळे परत दोन हजार चोवीस चोवीसच्या विधानसभेमध्ये शिरपूर मधा शिरपूर विधानसभा मतदारबंधूंनी मला भरपूर भरघोस मताने विजय केलेला आहे त्यामुळे त्यांचं कितीही आभार मानलं ते कमीच पडणार आहे आणि त्याचबरोबर सगळे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि सगळे पदाधिकारी नेते मंडळी सगळ्यांचं खूप खूप मी आभार मानून मला शिरपूर तालुक्याची सेवा करण्याची संधी मिळाल्यामुळे मी सगळ्यांचा आभार मानतो आणि मी त्यांना विश्वास देतो की या पाच वर्षामध्ये मी डबल काम करण्याचा प्रयत्न करेन असं मी त्यांना विश्वास देतो धन्यवाद